धुळे जिल्ह्यातील सावळदे तापी पूल ठरत आहे सुसाईड पॉइंट. काही वर्षात शेकडो आत्महत्या, जाळी बसवण्याची मागणी प्रशासनाकडे प्रलंबित. धुळे जिल्ह्यातील मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील सावळदे तापी नदीचा पूल सध्या आत्महत्याचं केंद्रबिंदू बनला आहे. या पुलावरून तापी नदीत उडी मारून आपला जीव संपवणाऱ्यांची संख्या गेल्या काही वर्षात शेकड्यांवर आली आहे. दर महिन्याला सरासरी 4 ते 5 जण इथे आत्महत्या करीत असल्याची धक्कादायक आकडेवारी समोर आली आहे. तापी नदीच्या या पात्रात 12ही महिने पाणी असते, त्यामुळे नदीत उड्या मारल्यास बचावाची शक्यता कमी असते. विशेष म्हणजे केवळ धुळे जिल्ह्यातीलच नव्हे तर जिल्हाबाहेरील अनेकांनी देखील येथे येऊन आत्महत्येचा मार्ग स्वीकारल्याची पोलिसात नोंद आहे. स्थानिक नागरिक व सामाजिक संघटनांकडून वारंवार या पुलावर दोन्ही बाजूंना उंच जाळी बसवण्याची मागणी केली जात आहे, जेणेकरून आत्महत्यांचे प्रमाण कमी होईल. मात्र संबंधित प्रशासनाकडून अद्याप या मागणीवर कोणतीही ठोस कार्यवाही झालेली नाही. टोल प्रशासनाने पुलावर आत्महत्या थांबवा असे संदेश असलेले फलक बसवले असले तरी त्याचा अपेक्षित परिणाम झालेला दिसत नाही. नागरिकांच्या मते लवकरच योग्य सुरक्षा उपाय न केल्यास सावळदे तापी पूल सुसाईड पॉइंट या कलंकातून कधीही मुक्त होणार नाही.
नमस्कार. शिरपूर लगत असलेला सावळदे रस्त्यावरील तापी पूल यावर नेहमी वारंवार लोकांनी उपोषणं केली, त्या पुलावर जाळी बसवण्यात यावी यासाठी, कारण तिथे होणाऱ्या आत्महत्यांच्या घटनांचं प्रमाण हे कमी न होता नेहमी वाढतच चाललेलं आहे. जेव्हापासनं तो पूल निर्माण झालेला आहे तेव्हापासूनच जनतेने मागणी केलेली आहे की पुलावर जाळी बसवण्यात यावी, परंतु शासनाकडून या गोष्टीची गांभीर्याने दखल घेतली जात नाही. शासनाने याकडे फार बारीक लक्ष देऊन तिथं लवकरात लवकर जाळी बसवावी आणि भविष्यात होणारे जे काही जीवितहानी आहे ही टाळता येऊ शकते, म्हणून शासनाने तेथे लवकरात लवकर जाळी बसवावी. आणि जर हा प्रश्न लवकर शासनाने मार्गी नाही लावला तर मग आमच्यासारखे सर्वसामान्य जनता रस्त्यावर येऊन मोठं आंदोलन उभं करेल, याची शासनाने दखल घ्यावी. आमची पुन्हा एकदा शासनाला कळकळीची विनंती आहे की तिथं होणाऱ्या घटना पाहता शासनाने लवकरात लवकर तिथं संरक्षक जाळी बसवावी.